नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. दाभोळची महागडी वीज खरेदी करणार नाही, इतर राज्यात ही वीज विकायला राज्याची हरकत नाही, मुख्यमंत्री. देशभर राबवण्यात येणाऱ्या ई टोल वसुलीमुळे अठ्ठ्याऐंशी हजार कोटी रुपयांची बचत शक्य, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी. कॅबिनेट आणि राज्यमंत्र्यांच्या कामाच्या वाटपाचा मुद्दा चर्चेद्वारे सोडवण्याचं मुख्यमंत्र्यांचं आवाहन. आदिवासी समुदायाच्या आरक्षणाला बाधा न आणता धनगर समाजाच्या आरक्षणासाठी तातडीनं पावलं उचलण्याची मुख्यमंत्र्यांची सूचना. आणि विश्वचषक क्रिकेट स्पर्धेचं मेलबर्न आणि ख्राईस्टचर्च इथं दिमाखदार उद्घाटन. पाहूया सविस्तर वृत्त. राज्य सरकार दाभोळची महागडी वीज खरेदी करणार नाही, मात्र इतर राज्यात ही वीज विकायला सरकारची हरकत नाही, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं आहे. रत्नागिरी गॅस अँड पॉवर कंपनीनं दावा केलेली दोन हजार दोनशे कोटी रुपयांची थकबाकी न भरण्याचा निर्णय सरकारनं घेतल्याचंही त्यांनी सांगितलं. महावितरण, महानिर्मिती आणि महापारेषण यांच्या कामांचा आढावा घेण्यासाठी झालेल्या बैठकीनंतर ते काल मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. या बैठकीला केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल आणि राज्याचे ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित होते. औद्योगिक ग्राहकांनाही माफक दरात वीज पुरवठा करण्याबरोबर भारनियमनमुक्त महाराष्ट्रासाठी पायाभूत सुविधा निर्माण करण्याचा प्रयत्न केला जाईल, असंही मुख्यमंत्री म्हणाले. दीनदयाळ उपाध्याय ग्रामज्योती योजनेअंतर्गत केंद्र सरकारकडून दहा हजार कोटी रुपयांचा निधी मिळावा अशी अपेक्षा असून त्यातून विदर्भ आणि मराठवाड्याला प्राधान्य दिलं जाणार आहे. तसंच राज्यातल्या शेतकऱ्यांना पाच लाख सौर ऊर्जा कृषीपंप वितरित केले जातील, असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. देशातले एकशे पंचवीस टोल प्लाझा या महिना अखेरपर्यंत बंद केले जातील, असं केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलं. पन्नास कोटी रुपयांपेक्षा कमी गुंतवणूक असलेले प्रस्तावित रस्ते टोलमुक्त केले जातील असा निर्णय झाल्याचंही त्यांनी काल स्पष्ट केलं.
करीब पैंसठ जगह पर छोटे छोटे प्रोजेक्ट पर टोल कैंसिल कर दिया और सौ करोड़ के नीचे जितने प्रोजेक्ट्स हैं वो पीपीपी मॉडल में उनके पैसे हम वापस करेंगे, हम सरकार से जमा करेंगे। और मेरे अंदाज से करीब सवा सौ जगह पर देश पर इसी महीने के एंड के पहले हम लोग टोल रद्द कर देंगे।
पासष्ट रस्त्यांवरची टोल वसुली याआधीच थांबवण्यात आली आहे, असंही गडकरी म्हणाले. देशभर राबवण्यात येणाऱ्या ई टोल वसुली पद्धतीमुळे सुमारे अठ्ठ्याऐंशी हजार कोटी रुपयांची बचत होऊ शकेल, तसंच टोल प्लाझावरच्या प्रतीक्षा रांगा कमी होऊ शकतील, असा निर्वाळाही त्यांनी दिला. मुंबई दिल्ली महामार्गावरच्या तीनशे पन्नास पैकी एकशे चाळीस टोल नाक्यांवर ई वसुली पद्धत राबवली जात असल्याची माहितीही गडकरी यांनी दिली. कॅबिनेट मंत्री आणि राज्यमंत्री यांच्या दरम्यानच्या कामं वाटपाचा मुद्दा चर्चेद्वारे सोडवण्याचं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. कामकाजाच्या नियमानुसार त्यांना कामाचं वाटप करण्यात आलं आहे. राज्यमंत्र्यांना कोणती कामं सोपवायची याचा निर्णयाचा पूर्ण अधिकार त्या कॅबिनेट मंत्र्यांचा आहे. राज्यमंत्र्यांना वाटत असेल की त्यांच्याकडे जास्त काम करण्याची क्षमता आहे तर कॅबिनेट मंत्री त्याबाबत निर्णय घेतील, असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. महसूल मंत्री एकनाथ खडसे आपल्याला काहीच काम देत नाहीत असा आरोप करून महसूल राज्यमंत्री संजय राठोड यांनी पक्षाध्यक्ष उद्धव ठाकरे यांच्याकडे पदाचा राजीनामा सादर केला होता. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी स्पष्टीकरण दिलं. महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनीही राठोड यांचा आरोप फेटाळून लावला आहे. राज्यमंत्र्यांना कामं देण्याबाबतचा विस्तृत आदेश बावीस जानेवारीला जारी करण्यात आला आहे. मात्र तत्कालीन महसूल राज्यमंत्र्यांनी देवस्थान जमीन भेट प्रकरणी घेतलेल्या निर्णयांची भ्रष्टाचार विरोधी विभाग चौकशी करत आहे. याच प्रकरणांच्या फाईल्सचा आग्रह राज्यमंत्र्यांनी धरणं चुकीचं असल्याचं खडसे यांनी म्हटलं आहे. महसूल विभागात अडीच हजार प्रकरणांची सुनावणी प्रलंबित आहे. त्यापैकी त्रेपन्न प्रकरणं सुनावणीसाठी राज्यमंत्र्यांकडे पाठवण्यात आल्याचंही खडसे यांनी स्पष्ट केलं. धनगर समाजाच्या आरक्षणासाठी आदिवासी समुदायाच्या आरक्षणाला बाधा न आणता तातडीनं पावलं उचलावीत अशा सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संबंधितांना केल्या आहेत. धनगर समाजातले प्रमुख नेते आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत काल झालेल्या बैठकीत ते बोलत होते. आदिवासींच्या सवलतींमध्ये धनगर समाजाला वाटा नको आहे, मात्र या समाजाचं मागासलेपण लक्षात घेऊन न्याय हवा आहे, अशी भूमिका समाजाच्या बहुतेक नेत्यांनी मांडली. हा विषय केंद्रीय स्तरावर मांडण्यासाठी विधी आणि न्याय विभागाच्या मदतीनं त्याचा समुदाय तयार करू, असं आश्वासन महाधिवक्ता सुनील मनोहर यांनी यावेळी दिलं. महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणानं रद्दबातल ठरवलेल्या राज्यातल्या इतर मागासवर्गीय शासकीय कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना पदोन्नती देणाऱ्या कायद्यासंबंधी राज्य सरकारनं आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसनं केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी काल मुंबईत एका पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. राज्य सरकारनं या विरोधात उच्च न्यायालयात दाद मागावी, अन्यथा या प्रश्नाचं निराकरण करण्यासाठी जनआंदोलन उभारावं लागेल असा इशाराही तटकरे यांनी दिला. राष्ट्रवादी काँग्रेसला जनतेची कामं करायची असून भाजपा आणि शिवसेनेतला सध्याचा वाद हा त्यांचा अंतर्गत प्रश्न असल्याचंही तटकरे यांनी याविषयी विचारलं असताना स्पष्ट केलं. तसंच चौदा फेब्रुवारीच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या बारामती दौऱ्यात कोणतीही राजकारण नसून ते एका शासकीय कार्यक्रमासाठीच येत असल्याचंही तटकरे यांनी स्पष्ट केलं.
गिरणी कामगारांसाठी दोन हजार सोळापर्यंत अतिरिक्त दोन हजार सहाशे सदनिका बांधण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतला आहे. या संदर्भात गृहनिर्माण राज्यमंत्री रवींद्र वायकर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. Western India, Bharat textile, Prakash cotton, Jubilee आणि रुबी गिरण्यांच्या जमिनीवर या सदनिका बांधण्यात येणार आहेत. मुंबईतल्या छत्तीस गिरण्यांच्या पंधरा हेक्टर जमिनीवर म्हाडातर्फे चोवीस हजार आठशे सदनिका बांधण्यात येणार असल्याचंही वायकर यांनी यावेळी सांगितलं. सध्याच्या सरकारमध्ये महत्त्वाची खाती एकाच मंत्र्याकडे देण्यात आली असून कृषी खातं आणि गृह खातं हे वेगळं असावं अशी मागणी विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे. पुणे श्रमिक पत्रकार संघाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या एका कार्यक्रमात ते बोलत होते. राज्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या काही नेत्यांनी व्यक्तिगत महत्त्वाकांक्षा बाजूला ठेवणं गरजेचं असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. विरोधी पक्ष म्हणून काम करताना दोन्ही पक्षांनी समन्वयानं काम करण्याची गरजही विखे पाटील यांनी यावेळी व्यक्त केली. प्रदूषण ही अतिशय गंभीर समस्या असून तिच्या निर्मूलनासाठी विविध पातळ्यांवर प्रयत्न होण्याची आवश्यकता आहे. या संदर्भात विचारमंथन करण्यासाठी सह्याद्री वाहिनीनं पुढाकार घेतला आहे.
प्रदूषण आधुनिक युगाला भेडसावणारी एक सर्वव्यापी समस्या. जलप्रदूषण, ध्वनी प्रदूषण, भूमी प्रदूषण थेट सजीवांच्या आयुष्याला झाकोळून टाकणारी. या समस्येचं गांभीर्य, दुष्परिणाम आणि संभाव्य उपायांवर प्रकाशझोत टाकणारी मुलाखत मालिका अकरा, बारा आणि तेरा फेब्रुवारीला रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
नवी मुंबईत उरण इथल्या ऐतिहासिक विमला तलाव परिसराची देखभालीअभावी दुरावस्था झाली आहे. विशेष म्हणजे उरण नगर परिषदेनं अलीकडेच या परिसराचं सुशोभीकरण केलं होतं. या पार्श्वभूमीवर कामाच्या दर्जाबाबतही आता प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे.
उरण शहरात आबालवृद्धांच्या विरंगुळ्यासाठी असलेलं एकमेव ठिकाण म्हणजे विमला तलाव. तलावासभोवतालच्या परिसरात उरण नगर परिषदेनं छानसं उपवन विकसित केलं. इथं जॉगिंग ट्रॅकही असल्यानं नजीकच्या परिसरातले रहिवासी मॉर्निंग वॉकसाठी इथं आवर्जून येतात. हे उद्यान विविध प्रकारची शोभेची झाडं तसंच रातराणी, कर्दळ, लिली, अपोलो पाम, कन्हेरी यासारख्या रंगीबेरंगी फुलझाडांमुळे शोभिवंत दिसतं. त्यातच काही ठिकाणी आकर्षक कृत्रिम धबधबेही बांधल्यामुळे तलावांच्या शोभेत आणखीच भर पडली आहे. शिवाय या उद्यानात मुलांसाठी झोपाळे, घसरगुंड्या, वृद्धांसाठी नाना नानी पार्क देखील आहे. इतकं सगळं असूनही निव्वळ देखभाली अभावी या तलाव परिसराला अवकळ आली आहे.
गार्डनचा कचरा अधिक आणि बाहेरचं निर्माल्य असं म्हणून तो तिथे कचरा गोळा होत असतो. खास करून आता गार्डनमध्ये जे असतं, झाडाची पडलेली पानं असतात आणि ते पानं झाडून नंतर जो काय कचरा होतो किंवा हवेने ते विखू पानं विखुरल्या जातात, त्यामुळे तो कचरा जास्त प्रमाणात कदाचित दिसत असेल, परंतु तरी आम्ही साफसफाई करण्याच्या दृष्टीने त्याचे योग्य ते नियोजन करत आहोत.
जागोजागी कचऱ्याचे ढीग, नादुरुस्त झोपाळे, मोडक्या घसरगुंड्या, कोरडे धबधबे हे सध्याचं चित्र निश्चितच सुखावह नाही. रहिवाशांकडूनही आता तक्रारीचा सूर येऊ लागलाय.
स्वच्छता तर पाहिजेच. हे नगरपालिकावाले काय करतात, कॉन्ट्रॅक्टमध्ये काम देतात आणि स्व स्वतः काय लक्ष घालत नाही. त्यामुळे त्यांनी जातीने लक्ष घालून साफ स्वच्छता करावी.
किंवा इथे जे आता जॉगिंग ट्रॅक आहेत ते पूर्णपणे तुटलेले आहेत, खड्डे पडले आहेत, ते खड्डे भरून काढावेत अशी माझी त्यांच्याकडे मागणी आहे.
म्हणजे वयस्कर वगैरे माणसं चालतात, ते व्यवस्थित स्वच्छता असली, साफसफाई तर बरं पडेल ना.
उरण नगर परिषदेनं वृक्ष संवर्धन निधी योजनेअंतर्गत आठ लाख रुपयांहून अधिक पैसे खर्च करून अवघ्या चार वर्षांपूर्वी विमला तलावाचं सुशोभीकरण केलं होतं. या तलावाची चांगल्या प्रकारे डागडुजी करून पुन्हा एकदा त्याला पूर्वीचं रूप परत यावं आणि सोयी सुविधांनी युक्त असं उद्यान सर्वांना मिळावं अशी अपेक्षा इथले रहिवासी करत आहेत.
नागरिकांना सुरक्षाविषयक गोष्टींची माहिती देण्याच्या उद्देशानं पुण्यात पोलीस सुरक्षा अभियानाला कालपासून सुरुवात झाली. पुणे शहर पोलीस आणि रॉयल कार्स यांनी संयुक्तरित्या याचं आयोजन केलं आहे. या अभियानासाठी विशेष रथही तयार करण्यात आला असून याद्वारे नागरिकांना हेल्मेट तसंच चेन चोरी करणाऱ्यांपासून बाळगायची सावधानता आणि इतर महत्त्वाच्या बाबींची माहितीही दिली जाणार आहे. यावेळी शहर पोलीस आयुक्त सतीश माथुर, उपायुक्त सारंग आव्हाड आणि इतर अधिकारीही उपस्थित होते. वसुंधरा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाला जळगाव इथं कालपासून सुरुवात झाली. शाश्वत विकासातून स्वयंपूर्ण गावाची निर्मिती करणाऱ्या बारीपाडा पॅटर्नचे जनक चैत्राम पवार यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन झालं. शून्य कचरा व्यवस्थापन आणि जैवविविधता संवर्धन या मध्यवर्ती संकल्पनेवर हा चित्रपट महोत्सव आधारित आहे. चार दिवस चालणाऱ्या महोत्सवात देशविदेशातले पर्यावरणावर आधारित माहितीपट, बोधपट, लघुपट दाखवण्यात येणार असून सातपुड्याची स्थिती, व्याघ्र प्रकल्प, नामशेष होणाऱ्या पक्ष्यांच्या प्रजाती असे विविध विषय मांडण्यात येणार आहेत. शिवाय जैवविविधतेसाठी पंचायती या विषयावर सरपंच परिषदही या महोत्सवादरम्यान होणार आहे. महिला बचत गटांनी उत्पादित केलेल्या वस्तूंच्या विक्रीसाठी राज्यातल्या सर्व शहरांमध्ये विक्री केंद्रे लवकरच सुरू केली जातील अशी ग्वाही ग्रामविकास मंत्री दीपक केसरकर यांनी काल दिली. सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळ इथं सिंधू सरस या प्रदर्शनाचं उद्घाटन काल दीपक केसरकर यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. संपूर्ण जिल्ह्यातून दाखल झालेल्या महिला बचत गटांनी आपली उत्पादने या प्रदर्शनात विक्रीसाठी ठेवली आहेत. उल्लेखनीय कार्य करणाऱ्या बचत गटांना यावेळी राजमाता जिजाऊ स्वावलंबन पुरस्कारानं गौरवण्यात आलं. मध्यवर्ती शिवजन्मोत्सव समारोह समितीच्या रौप्य महोत्सवानिमित्त उस्मानाबाद जिल्ह्यात कालपासून दोन दिवसीय व्याख्यानमाला आणि त्रैभाषिक कवी संमेलनाचं आयोजन करण्यात आलं आहे. सर्वधर्म समभावाचा संदेश लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी या समितीच्या वतीनं दरवर्षी सांस्कृतिक सामाजिक उपक्रम राबवले जातात. या संमेलनात राज्यभरातून आलेल्या कवींनी उर्दू, हिंदी आणि मराठी भाषेतल्या कविता सादर करून उपस्थितांची मनं जिंकली.
नागपुरात महापौर चषक अखिल भारतीय कबड्डी स्पर्धा दोन हजार पंधराचं उद्घाटन काल झालं. नागपूर महानगरपालिकेनं आयोजित केलेल्या स्पर्धेत देशभरातले चोपन्न संघ सहभागी झाले असून यात पुरुषांचे अठ्ठावीस तर महिलांचे सव्वीस संघ आहेत. पंजाब, हरियाणा, मुंबई, पुणे, दिल्ली, हैदराबाद, नागपूर मनपासह C R P F, Dena bank, railway इत्यादी संघही या स्पर्धेत एकमेकांवर डावपेचांची कुरघोडी करण्यासाठी सज्ज झाले आहेत. ही स्पर्धा पंधरा फेब्रुवारीपर्यंत रंगणार आहे. क्रिकेट स्पर्धांचा मानबिंदू असलेल्या विश्वचषक क्रिकेट स्पर्धेचं दिमाखदार उद्घाटन काल ऑस्ट्रेलियातल्या मेलबर्न आणि न्यूझीलंडमधल्या ख्राईस्टचर्च इथं झालं. उद्यापासून सुरू होणाऱ्या विश्वचषक क्रिकेट स्पर्धेचं यजमानपद यंदा ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड संयुक्तरित्या भूषवणार आहेत. स्पर्धेच्या पहिल्याच दिवशी न्यूझीलंड विरुद्ध श्रीलंका आणि ऑस्ट्रेलिया विरुद्ध इंग्लंड असे सामने रंगणार आहेत. तर पंधरा तारखेला ॲडलेड इथं भारताचा सामना पारंपरिक प्रतिस्पर्धी पाकिस्तानबरोबर होणार आहे. क्रिकेटच्या भव्य सोहळ्यात क्रीडा रसिकांसाठी त्रेचाळीस दिवसात एकंदर एकोणपन्नास सामन्यांची मेजवानी असून एकोणतीस मार्च रोजी मेलबर्न इथं होणाऱ्या अंतिम सामन्यानं या सोहळ्याची सांगता होणार आहे. भारतानं याआधीचा दोन हजार अकरा सालचा विश्वचषक जिंकल्यानं यंदाही तो भारताकडेच राहावा अशी क्रिकेट रसिकांची अपेक्षा असून सर्वजण विश्वचषकाचा उत्कंठापूर्ण थरार अनुभवायला सज्ज होत आहेत. हवामान. येत्या चोवीस तासात उत्तर मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा तर विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडेल अशी शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. याच काळात उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाजही व्यक्त करण्यात आला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. दाभोळची महागडी वीज खरेदी करणार नाही, इतर राज्यात ही वीज विकायला राज्याची हरकत नाही, मुख्यमंत्री. देशभर राबवण्यात येणाऱ्या ई टोल वसुलीमुळे अठ्ठ्याऐंशी हजार कोटी रुपयांची बचत होणं शक्य, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी. कॅबिनेट आणि राज्यमंत्र्यांच्या कामाच्या वाटपाचा मुद्दा चर्चेद्वारे सोडवण्याचं मुख्यमंत्र्यांचं आवाहन. आदिवासी समुदायाच्या आरक्षणाला बाधा न आणता धनगर समाजाच्या आरक्षणासाठी तातडीनं पावलं उचलण्याची मुख्यमंत्र्यांची सूचना. आणि विश्वचषक क्रिकेट स्पर्धेचं मेलबर्न आणि ख्राईस्टचर्च इथं दिमाखदार उद्घाटन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.